अंबाजोगाई पोलीस उपविभागाच्या वतीने नागरिकांसाठी जनसंवाद बैठक संपन्न झाली. सदर बैठक आज बुधवार दिनांक अठरा जून रोजी सायंकाळी पाच वाजता संपन्न झाली. अंबाजोगाई पोलीस उपविभागाच्या वतीने नागरिकांच्या विविध प्रश्नांना आणि समस्यांना ऐकण्यासाठी व त्यावर तात्काळ तोडगा काढण्यासाठी जनसंवाद बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. ही बैठक पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अपर पोलीस अधीक्षक चेतना तिडके यांच्या उपस्थितीमध्ये पार पडली. या बैठकीत नागरिक, व्यापारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच विविध क्षेत्रातील प्रतिनिधींनी सहभाग घेतला होता. यावेळी पोलीस प्रशासनाशी थेट संवाद साधण्याची संधी मिळाल्याने अनेकांनी आपापले प्रश्न मांडले. गुन्हेगारी नियंत्रण, वाहतूक व्यवस्था, महिलांच्या सुरक्षितता, सायबर गुन्हे यासह इतर महत्त्वाच्या विषयावर नागरिकांनी प्रश्न उपस्थित केले. पोलीस अधीक्षक नवनीत कावत तसेच अप्पर पोलीस अधीक्षक चेतना तिडके यांनी उपस्थितांच्या सर्व प्रश्नांना शांततेने आणि समजून घेत उत्तर दिले. संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांना आवश्यक त्या उपाययोजना तातडीने राबवण्याचे निर्देश दिले. त्यांनी सांगितले की पोलीस व नागरिक यांच्यातील विश्वासाचा पूल अधिक मजबूत करण्यासाठी अशा जनसंवाद बैठका उपयुक्त ठरतात.
प्रत्येक उपविभागामध्ये सर्व पोलीस स्टेशनच्या हद्दीतील एक चांगल्या गणमान्य नागरिकांच्या सूचनांसाठी व नागरिकांसोबत संवाद साधण्यासाठी हा उपक्रम सुरू केला. आतापर्यंत आम्ही आमच्या उपविभागात, आमच्या डिव्हिजनमध्ये केज आणि माजलगाव उपविभागात ही बैठक आयोजित केली आहे आणि आज ही बैठक इथे अंबाजोगाई उपविभागात आहे.